श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 348. गौराईसा पाच राण्यांचा मुख्य नायक. सर्वज्ञांचे जेवण झाले. विश्रांती घेतल्यानंतर उठले व अंथरुणावरच बसले होते. तेव्हा गौराईसा सर्वज्ञांच्या दर्शनाला आली. उंबरठ्याजवळ उभी होती. तेव्हा सर्वज्ञांनी म्हटले, बाई, बाहेर कोण आले आहे? बाईसाने तिकडे पाहिले. बाबा, कोण आले आहे? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, पंचराणीयाचा मुख्य नायक आला आहे. बाईसा बाहेर पाहण्यासाठी गेली. तेव्हा गौराईसा उभी होती. बाईसाने म्हटले, बटिके, आत ये, बाबाला दंडवत कर. मग ती आली. सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागली आणि सर्वज्ञांजवळ बसली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तुम्ही आमच्या दर्शनाला आल्या तर आमच्या पूजा वसराच्या वेळी कधी येत नाहीत, ते का? तिने सांगितले, जीजी जीजी मला मुक्कामाचे घर राखण करण्यासाठी ठेवतात. सर्वज्ञ म्हणाले, तुम्ही मुक्कामाचे घर राखायला आल्यात की आमच्या दर्शनाला आल्यात? सर्वज्ञ बाईसाला म्हणाले, बघितले का, आमच्या दर्शनाच्या इच्छेसाठी पायतनाचे व्रत, आंघोळीचे आधी करून व्रत, हिच्या माथाचा जार वाढला नाही. अशा दशेत हिने काय हे करावे? या दशेत हिने खावे, नेसावे, अलंकार घालावे. अशी ही आदरवंत आणि ते हिच्याकडून मुक्कामाचे घर राखवतात आणि आपण येथे येतात. सर्वज्ञ तिला म्हणाले, बाई, ते निघू लागले की आपण पुढे येऊन उभे राहायचे. मग ते आपल्या मुक्कामाच्या घराचे काहीही करोत. आपण मात्र येथील सोहळ्याला कधी चुकू नये. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.